Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मराठा आरक्षणासाठी गेल्या 5 महिन्यांपासून जालन्यातील अंतरवाली सराटी ते आर्थिक राजधानी मुंबईपर्यंत अहोरात्र लढा दिलेल्या मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी बाजी मारली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचत मनोज जरांगे यांना सरकारकडून काढण्यात आलेल्या GR सुपूर्द केला. तसेच यावेळी मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे यांची गळाभेट घेत पाठ थोपटली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मनोज जरांगे यांनी उपोषण सोडलं आहे. मराठा समाजातील 54 लाख कुणबी नोंदी सापडल्यानंतर त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही लाभ देण्यात यावा ही मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य करण्यात आली आहे. मनोज जरांगे यांची मागणी सरकारकडून काढण्यात आलेल्या अध्यादेशात मान्य करण्यात आल्यानंतर ओबीसी नेत्यांनी कडाडून विरोध केला आहे. छगन भुजबळ यांनी सरकारमध्ये असूनही सरकार काढलेल्या अध्यादेशावर खोचक शब्दात प्रतिक्रिया देताना विरोध सुद्धा केला आहे. आपण आजवर 50% समुद्रात पोहत होतो, आता विहिरीत पोहावं लागणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मोर्शी या ठिकाणी अपर वर्धा धनगरग्रस्तांचे आंदोलन 252 दिवसांपासून सुरू आहे. काही दिवसांपूर्वी या आंदोलकांनी थेट मंत्रालय जाऊन जाळीवर उड्या मारून शासनाचे लक्ष वेधले होते. तेव्हा आश्वासन दिले, पण अजूनही त्यांची पूर्तता झाली नाही. 26 जानेवारी या प्रकल्पग्रस्तांनी जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला, पण पोलिसांनी तो हाणून पाडला. अशातच काल शुक्रवारी मध्यरात्री उपोषण मंडपात एका उपोषणकर्त्यांनी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. पहिल्या पत्नीसोबत घटस्फोट घेऊन तुझ्यासोबत लग्न करतो असे आमिष दाखवून 32 वर्षीय अभिनेत्रीसोबत वारंवार लैंगिक अत्याचार करण्यात आला. पुणे शहरातील विमानतळ आणि मुळशीतील एका रिसॉर्टवर ऑगस्ट 2023 ते जानेवारी 2024 या कालावधीत हा प्रकार घडला. विराज रविकांत पाटील असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पुण्यात राहणाऱ्या 32 वर्षीय अभिनेत्रीने या प्रकरणी तक्रार दिली असून विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलनस्थळी जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्या हाती शासनाने काढलेले GRची प्रत सोपविली आणि मागील 5 महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाने उभारलेला लढा यशस्वी झाला आहे. अनेक वर्षांच्या संघर्षाला यश मिळाले आहे. तसेच राज्यभरात मराठा समाज बांधवांकडून जल्लोष करण्यात येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊन एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी.
एकीकडे आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या वेशीवर आलेले मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे हजारो मराठे सहकारी आरक्षण मिळाल्याचा जल्लोष करत आहेत, तर दुसरीकडे ओबीसी नेत्यांनी मात्र सरकारचा निषेध सुरू केला आहे. ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी जरांगे पाटील यांचे अभिनंदन केले आहे, मात्र ते युद्धात जिंकले पण तहात हरलेत अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर छगन भुजबळ यांनी आता राजीनामा द्यावा, तसेच सरकारांमध्ये असताना तुमची हरकती मागवण्याचे आवाहन करीत असल्याचे त्यांच्यावर टीका केली आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोलताना काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी बोलताना सांगितले की मराठा आरक्षणाच्या संदर्भात झालेला निर्णय हा मराठा समाज बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बाब असून ऐतिहासिक असा हा निर्णय झाला असून लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधवांनी अत्यंत शांततेने काढलेल्या या मोर्चात देशभरात दखल घेतली जाईल अशी प्रतिक्रिया कुणाल पाटील यांनी व्यक्त केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाचा लढा तीव्रतेने लढला, त्यांना प्रचंड प्रतिसाद मराठा बांधवांनी दिला. एक प्रकारे ही लढाई त्यांनी जिंकली, परंतु तहामध्ये मात्र ते हरले असे चित्र उभे ठाकले आहे, अशी टिप्पणी माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केली आहे. सरकारने ओबीसी आरक्षणाला साधे धक्के नाही तर भूकंपाचे धक्के दिलेत. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री वारंवार सांगत होते की काही झालं तरी ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. आता मात्र मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांच्या कुणबी दाखल्याप्रमाणे किंवा कुणबी नोंदीप्रमाणे दाखले दिल्यास ओबीसींवर हा प्रचंड अन्याय होणार. आरक्षण दिवसाढवळ्या ओढून घेण्याचा हा प्रकार, यासाठी ओबीसी नेते जबाबदार आहेत, अशी प्रतिक्रिया हरिभाऊ राठोड यांनी दिली आहे.
आज जरी मराठा समाज आनंदोत्सव मनवत असला तरी ओबीसी समाज हा दुःख मनवत आहे. खऱ्या अर्थाने मराठा समाजाने जर हा याच्यामध्ये यश मिळवलं असेल तर आमच्या भुजबळांनी आणि शेंडगेंनी यांना अपयश मिळालेलं आहे. आणि म्हणून मी सांगत होतो की त्यांना सब कॅटेगरायझेशन द्या. आणि इकडे सरकार सांगत होतं की आम्ही ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही. प्रचंड भूकंपाचा धक्का या सरकारने दिलेला आहे आणि आता सरकारला ओबीसी धक्का दिल्याशिवाय राहणार नाही.
बीडमध्ये मराठा बांधवांनी विजयाचा गुलाल उधळला आहे. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे भरवत गुलाल उधळून जल्लोष करण्यात आला आहे. यावेळी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांनी हलगीच्या तालग्यावर ठेका धरत मराठा बांधवांवर पेढे भरत जल्लोष केला आहे. दरम्यान मराठा समाज आज खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक झाला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ पूर्ण करून दाखविली आहे.
मला शब्दात सांगू शकत नाहीत की एवढा मोठा आनंद मराठा समाजासाठी आले, कारण गोरगरीब मराठा मुलांचा समाजाची मुलं शिक्षणापासून फार वंचित राहत होते की आपण ती कॉलेजची फीस, मेडिकलची फीस भरू शकत नाही, त्यामुळे शिक्षणाचा ओघ कमी झाला होता. पण या माध्यमातून आज मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे इथून पुढे समाजाची जास्तीत जास्त मुलं शिक्षणाकडे वळतील आणि त्याचं यश हे मराठा समाजाचं सर्वसामान्य मानवाचं यश आहे.
हिंदुस्थानातील खुल्या वर्गातील जनतेवर अन्याय होणार नाही ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात लवकरात लवकर आम्ही न्यायाचं उदाहरण ठेवू असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले आहेत. त्यांनी आरक्षणामध्ये पाणी टाकण्याचं काम केलं. मराठा जनतेनं कायद्याचं वाचन करावे असाही सल्ला यावेळी बोलताना गुणरत्न सदावर्ते यांनी दिला आहे. मराठा आरक्षणाच्या अध्यादेशावर बोलताना गुणरत्न सदावर्ते म्हणाले की देशातील महाराष्ट्रात माझ्यावर अशी जबाबदारी आहे की खुल्या वर्गातील ब्राह्मण, वैश्य, जैन, मागासवर्गीयांमधील गुणवंत असतील तर त्यांच्या अधिकाऱ्यांच्या जागा शाबूत ठेवणं, त्यावर गदा देऊ न येणं, त्याचबरोबर खऱ्या मागासवर्गीय जाती आहे त्यांची गुणवत्ता एक विशिष्ट स्तरावर आणणं याची जबाबदारी आमच्यावर आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रासह परभणी जिल्ह्यातील प्रत्येक गावात, शहरात फटाके फोडून लाडू पेढे खाऊ घालण्यात आले आहे. मानवत शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून सकल मराठा समाजाच्या वतीने लाडू वाटप करण्यात आला आहे.
सरकारने आज गॅजेट कार्ड मराठा आरक्षण शासनाने राजपत्र काढून मराठा आरक्षण पिढीपिढी जे चालत आलं लढा, त्याला कुठंतरी न्याय देण्याचं काम आज मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि हे निवडणूक पुढे न ठेवता, निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता कुठंतरी मराठ्याची सुनामी पाहून सरकारला जाग आली आणि हे मराठा आरक्षण देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये त्या समयात मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.